मुरबाड तालुक्यातील शांताराम भाऊ घोलप कला विज्ञान व गोटीराम भाऊ पवार वाणिज्य महाविद्यालय शिवळे येथील महिला विकास कक्षाच्या वतीने शिवळे येथे मंगळवारी पंचवीस जून रोजी महिला मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जनसेवा शिक्षण संस्थेचे अध्यक्ष गोटीराम भाऊ पवार उपस्थित होते. प्रमुख मार्गदर्शक म्हणून ॲडव्होकेट गायत्री ठाकूर व डॉक्टर जयवंती ठमके उपस्थित होत्या. ॲडव्होकेट ठाकूर यांनी दिवाणी व कौटुंबिक खटल्यांविषयी कलमे महिलांना सोप्या भाषेत समजावून सांगितली. त्यांना कायद्याने असलेल्या संरक्षणाची जाणीव करून दिली. डॉक्टर जयवंती ठमके यांनी महिलांशी संबंधित वेगवेगळ्या आजारांची माहिती दिली. त्या आजारांकडे दुर्लक्ष न करता वेळीच उपचार करण्याचे आवाहन त्यांनी यावेळी केले. कौटुंबिक व्यग्रतेतून महिलांनी स्वतःसाठी वेळ राखून ठेवण्याची आवश्यकता त्यांनी प्रतिपादित केली. कार्यक्रमाचे अध्यक्ष गोटीराम भाऊ पवार यांनी स्त्रीचे कौटुंबातील महत्त्व अधोरेखित केले. घरातील पुरुष सदस्यांप्रमाणे स्त्रियांच्या आरोग्याची काळजी घेणे गरजेचे असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. शासनाने महिलांसाठी राबवलेल्या विविध योजना व त्यांना कायद्याने मिळालेल्या संरक्षणाचा त्यांनी विवेकाने उपयोग करावा अशी अपेक्षा त्यांनी यावेळी व्यक्त केली. महाविद्यालयाच्या प्रभारी प्राचार्य डॉक्टर गीता विशे यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. महिला विकास कक्षाच्या प्रमुख डॉक्टर मीना सुतवणी यांनी पाहुण्यांचा परिचय देऊन स्वागत केले. ललिता दिस देसले हिने आपल्या मधुर स्वरामध्ये ईशस्तवन सादर केले. डॉक्टर प्रवीण भास्कर यांनी आभार व्यक्त केले व प्रिया भगत यांनी सूत्रसंचालन केले. सदर मेळावा यशस्वी करण्यासाठी प्राध्यापक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी प्रयत्न केले.